नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्थ अँड लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्या रोजच्या रोजच्या जीवनामध्ये अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्यामुळे आपल्याला त्रास होत असतो, पण त्याच्यावरती नेमका उपाय काय हे काहीच कळत नसतं. अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आणि त्यावर असलेले जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तुम्ही अगदी लक्षात ठेवा किंवा लिहून घ्या, कसंही करा, परंतु हे छोटे छोटे उपचार जर तुम्ही घरच्या घरी छोट्या छोट्या गोष्टींवर केले तर तुमचं आरोग्य अगदी व्यवस्थित राहील. तर पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की उचकी, आपल्याला बऱ्याचदा उचकी लागते बघा आणि थांबत नाही. तर आपण नेहमी काय करतो की पटकन पाणी पितो, पाणी पिल्यानंतर उचकी थांबते, कधी कधी थांबते, कधी कधी थांबत नाही. मग अशाला दोन तीन चमचे मध आपण आणखीन त्याच्यामध्ये जर खाल्ला किंवा जर पाण्यामध्ये हिंग मिसळून जर घेतलं तर आपल्याला लगेच बरं वाटतं आणि उचकी ताबडतोब थांबते. त्याचप्रमाणे समजा तुम्हाला जर खूप जेवण झालं असेल, आता गौरी गणपतीचे दिवस संपले, पण या दिवसामध्ये आपलं ढेकर येणं, मळमळ होणं असं खूप झालं, कारण खूप जणांना बघा तुम्ही जर खूप गोड खाल्लं तर त्यांना मळमळ होते असं होतं. तर अशा वेळेला जर खूप अशी ढेकर येणं आणि सतत घशाशी येणं किंवा मळमळ होत असेल तर एक केळं घ्यायचं, कुस्करायचं, त्याच्यात चमचाभर हिंग घालायचं आणि ते खायचं, म्हणजे ढेकरा लगेच थांबतात. त्याचप्रमाणे छातीत जर कफ झाला, कफ साचला असेल, बऱ्याचदा छातीत कफ साचतो, लवकर बाहेर निघत नाही, तर त्यावेळेला लेप लावायचा, हिंगाचा जो लेप असतो, हिंग पाण्यामध्ये कालवायचा, त्याला छानपैकी वाटीत गरम करायचं आणि गरम करून थोडंसं आपल्या छातीला लावलं तर लगेच कफ मोकळा होतो. आणखी एक दुसरा उपाय असा सांगते मी की समजा आपल्याकडे ज्वारीचं पीठ जर असेल तर ज्वारीचं पीठ गरम तापलेल्या तव्यावरती जर तुम्ही टाकलं आणि त्याची धुरी जर घेतली तर तुमचं डोकं दुखणं थांबतं, तुम्हाला जर सर्दी झाली असेल तर सर्दी झाल्याला आराम पडतो आणि त्याचप्रमाणे ह्या कफाचासुद्धा कफसुद्धा छातीतला मोकळा होतो. चौथं म्हणजे तुमच्या टाचांना, म्हणजे खास करून महिलांना पाण्यात काम करून करून आपल्या टाचांना खूप भेगा पडतात, चिरा पडतात आणि आपल्याला खूप त्रास होतो आणि त्यावेळेला काय करायचं समजत नाही. मग अशाला कोरफड, हिंग, हळद आणि कडुलिंब रस ह्या चार गोष्टी घ्यायच्या, एकत्र करायच्या आणि त्या आपल्या पायाला लावायच्या. पाच दिवसात तुमच्या भेगा पूर्ण गायब होतील. फक्त हे लावण्याच्या आधी जर पाय मिठाच्या पाण्यातनं स्वच्छ धुतला तर खूप चांगला फायदा होईल. पाचवं म्हणजे डाग. आपल्या चेहऱ्यावरती कधी कधी असे डाग येतात बघा, मुरूम नाही हं, डाग म्हणजे येतात कधीतरी असे काही चावला किडा वगैरे तर त्याचा डाग असतो, किंवा हाताला सुद्धा आपलं भाजलं तर त्याचा डाग असतो. तर असे जे हे डाग असतात हे पडले तर ते लवकर जात नाही. तर अशा वेळेला हिंगाची जर पेस्ट करून त्या ठिकाणी लावली तर तुम्हाला फार फरक पडेल लगेच.
त्याचप्रमाणे जर सहा म्हणजे तुम्हाला त्रास होतो आहे सायनसचा. आता सध्या पावसाळा अजून चालू चालू आहे, सुरूच आहे, संपलेला नाही आहे. पण अशा वेळेला काय होतं की घशात खवखव होते, नाकामध्ये सर्दीसारखं होतं, सर्दी नाही होत पण सर्दीसारखं होतं. म्हणजे समजा थंड हवा एकदम एखाद्या नाकपुडीतनं आत गेली तर ती अशी पूर्ण अशी डोक्यापर्यंत जाते बघा, तर त्याला म्हणतात सायनस. तर तो जो सायनसचा त्रास तुम्हाला होत असेल तर अशा वेळेला लिंबू, टमॅटो, संत्र, अननस आणि तुम्ही जर मोसंबी खाल्लं, हे सुरुवात केली खायला तर तुमचा सायनस लगेच गायब होतो. तसंच रोज रात्रीचं तुम्ही निळ्या प्रकाशाच्या खाली तीस मिनिटे बसलात, तुम्हाला रक्तदाबाचा जर त्रास असेल तर तो सुद्धा नियंत्रणात येतो. फक्त तुमच्या हातामध्ये मोबाईल किंवा कुठलं पुस्तक किंवा कुठलीही वस्तू मात्र नको. आठ म्हणजे जर तुमची चप्पल एखाद्या साईडला फाटली असेल, वाकडी झाली असेल, घासली गेलेली असेल, तिरकी झाली असेल, त्याला खड्डे पडले असतील तर मात्र ती तप चप्पल तुम्ही लगेच तत्काळ बदला. म्हणजे पायदुखीची जर समस्या असेल तर ती समस्या लगेच तुमची दूर होईल. त्याचप्रमाणे ज्यांना उंच टाचेची स चप्पल घालण्याची किंवा सँडल्स घालण्याची सवय असेल त्यांनीसुद्धा ते बंद करा, कारण त्यामुळे सुद्धा काय होतं, तुमच्या टाचेचं दुखणं सुरू होतं आणि तुम्हाला गुडघ्याचा त्रास लगेच सुरू होतो. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही बंद करा. तसंच रोज एक प्रकारची चप्पल वापरण्याच्या ऐवजी कमीत कमी दोन ते तीन जोड असे दोन आपण कपाटात आपल्या ठेवून द्यायचे, दोन तीन जोड. नाहीतरी पायाकडील प्लांटर किंवा फेशियाटिसचे जे पेशी असतात त्यांचा जो समूह असतो तो डिस्टर्ब होऊन काय होतं की पायांना सूज येते, टाचदुखी, गुडघेदुखी, अचानक वजन वाढायला सुरू होते, असे हे सगळे त्रास असतात. त्यामुळे जर तुम्ही दोन तीन जोड ठेवले तर तुम्हाला आळीपाळीने ते जोड बदलून घालता येतील आणि तुम्हाला त्याचा त्रास कमी होईल. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट. तसंच दहा म्हणजे तुम्हाला दातांचे विकार असतील, गळ्याच्या संबंधित काही आजार असतील तर ज्यांना मेथीच्या दाण्यांचा त्रास होत नाही म्हणजेच पित्त वाढत नसेल त्या लोकांनी मेथीचे दाणे रोज थोडेसे चघळायचे तोंडामध्ये, तर त्याच्यामुळे काय होतं की दाताचे विकार होत नाहीत आणि गळ्याशी संबंधित आजार पण होत नाहीत. तसंच मेथीचे दाणे एक चार पाच दाणे मेथीचे असे जर हातावर घेतले आणि ते जर असे असे चोळले तरीसुद्धा त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या म्हणजे तुम्हाला कधी असं वाटलं की आता खूप तणाव आला, डोक्यावर खूप ताण आला आहे आणि आता मला कसं करू, मी हा ताण कसा घालवू, असा जर तुम्हाला कधी प्रश्न पडला तर लक्षात ठेवायचं की मेथीचे दाणे घ्यायचे एक चार पाच आणि ते असे तळव्यावरती मध्यभागी असे ठेवायचे, छान असे चुरायचे. आपण तंबाखू कसं लोकं चोळतात तसं चोळायचं. म्हणजे काय होतं की ते असे जोरजोरात चोळल्यामुळे, फिरवल्यामुळे असे गोल गोल तुम्हाला तुमच्यामध्ये जर भीती असेल किंवा एखाद्या गोष्टीची अधीरता असेल करायची नाही आता मला हे करायलाच पाहिजे किंवा क्रोध, चिडचिड असेल तर रक्तदाबसुद्धा कमी होऊन ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते नॉर्मल होतं, व्यवस्थित होतं आणि तुम्हाला तुमचा हा जो त्रास आहे चिडचिड, क्रोध, राग वगैरे हे सगळं कमी होतं. आणि शांतता मनाला तुमच्या लगेच मिळायला सुरुवात होते. आता बारावी गोष्ट म्हणजे हे अंगठा आहे आपला हा. तर हा अंगठा जो आहे या अंगठ्याच्या पेरावर मी आधीच तुम्हाला इथे खुणा केलेल्या आहेत. इथे वरती आपलं ही जी रेष दिसते बघा, ही दिसली रेष, इथे आहे डोकं म्हणजे हा माथा. त्यानंतर दुसरी रेष दिसते ते आहे कपाळ. त्याच्यानंतर अगदी जवळून जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला दिसेल की दोन असे ठिपके मी काढलेत, हे दोन डोळे आहेत ते दोन ठिपके. मधली जी उभी रेष दिसते ती आहे नाक आणि खालच्या त्याची जी दिसते रेष ते आहे हे तोंड. तर ह्या हे सगळे हे जे पॉईंट्स आहेत हे याच्यासाठी सांगते की वरच्या ठिकाणी जर तुम्ही मेथीचे दाणे एखाद्या मेडिकलमध्ये ते टेप जो मिळतो आपल्याला नेहमी लावायला हाताला वगैरे काही लागलं वगैरे तर तो टेप आणायचा, तर त्याला मेथीचे दाणे असे चिटकवायचे आणि ते इथे असे वरती लावले तर तुमची जर डोकेदुखी होत असेल किंवा तुम्हाला जर चक्कर येत असेल तर ती चक्कर येणं लगेचच बंद होतं. तसंच तुमच्या डोळ्यांची जळजळ होत असेल तर त्याला मेथीचे एक एक दाणा लावून ह्या दोन जे डोळ्यांच्या ठिकाणी मी तुम्हाला दाखवलेलं आहे, हा जो बघा आहे हा एक ठिकाण गोल आहे इथे आणि इथे एक गोल आहे, असे दोन डोळ्यांच्या ठिकाणी दोन थेंब दाखवलेत, ते तिथे तुम्ही मेथीचे एक एक दाणे लावले तर तुमचे डोळ्याची जळजळ कमी होते. त्याचप्रमाणे हा जो उभा रेख दाखवली तुम्हाला नाकाची, त्या ठिकाणी जर तुम्हाला असंच मगाशी सांगितल्याप्रमाणे सायनसचा त्रास होत असेल तर तो त्रास होत असेल तर तिथे चिकटपट्टीने मेथीचे दाणे लावायचे. म्हणजे मेथीचे दाणे लावले की तुम्हाला त्या ठिकाणी लगेच सायनसचा त्रास किंवा सर्दीसारखं जरी वाटत असलं तरी पण ते लगेचच बंद होतं. तसंच इथे खाली जे ओठ म्हणजे हा जो तोंडाचा भाग दाखवला आहे मी, तुमच्या तुम्हाला जर का जळजळ होत असेल म्हणजे छाले येत असतील तोंडाला, म्हणजे जिभेच्या खाली छाले येतात, तिथे जर तुम्ही थोडंसं मेथीचे दाणे लावले, रात्रभर लावून ठेवले, या सगळ्या गोष्टी रात्री करायच्या आणि जर तुम्हाला चक्कर वगैरे येत असेल तर ते लगेच टेम त्याच क्षणी केलं तरी पण बंद होतं. आणि त्या ठिकाणी जर तुम्ही मेथीचे दाणे लावले तर तुमच्या तोंडाचा सुद्धा जो छाले येण्याचा त्रास आहे तो लगेच कमी होतो. तसंच तेरावी गोष्ट म्हणजे जर सकाळी तुम्ही रोज तुम्हाला डायबिटीस नसेल तर तुम्ही जर रोज सकाळी चमचाभर मध घेतला तर तुम्हाला पित्ताचा त्रास कधीच होणार नाही. हे कायम लक्षात ठेवायचं, मध चमचाभर घ्यायचं. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही जेवणाच्या आधी किंवा नाश्त्याच्या आधी थोडासा एक चिमूटभर ओवा ओवा, सैंधव मीठ, जिरं आणि हिंग या चार गोष्टी, ओवा, सैंधव, जिरे, धने, हिंग अशा या पाच गोष्टी जर तुम्ही खाल्ल्या तर तुमच्या पोटाच्या तक्रारी पूर्ण नष्ट होतील आणि गॅसेसही तुम्हाला कधीच होणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर समजा सकाळी उठल्यानंतर टॉयलेटला साफ नसेल होत तर रोज सकाळी रात्री दोन्ही वेळेस जर गरम दुधामध्ये तुम्ही चिमूटभर जर हळद घालून आणि थोडंसं तूप घालून जर ते दूध घेतलं तर तुमचं पोट साफही होईल, कफविकारही होणार नाही आणि बद्धकोष्ठता तर बिलकुलच होणार नाही.
सोळावी गोष्ट म्हणजे कुठलेही जॉईंट्स तुमचे दुखत असेल, आता बघा तुम्ही साधारणपणे हिवाळा किंवा पावसाळ्यामध्ये असे आपले असे हे जे जॉईंट्स असतात हे दुखायला सुरुवात होते किंवा हे जे असतं हे दुखायला आपल्याला असे सुरुवात होतात. हे जॉईंट नसलं तरी हा मानेचा खांद्याचा जो भाग आहे तो दुखायला सुरुवात होतो किंवा हे जे असतात मनगटाच्या इथे इथं पण दुखतं आपल्या. तर हे जे जॉईंट्स दुखतात तर त्याला अगदी लगेच तत्काळ तुम्हाला जर आराम हवा असेल तर एक चमचाभर हे घ्यायचं, पुदिनाचा रस घ्यायचा, पुदिना सगळ्यांना माहिती आहे, आणि तीळ तेल थोडंसं त्याच्यामध्ये मिक्स करायचं, ते गरम करायचं आणि ते गरम करून जिथे आपले सांधे दुखत आहेत तिथे ते लावायचे, म्हणजे तुमचा सांधेदुखीचा त्रास लगेच तुम्हाला फरक पडलेला दिसेल. त्याचप्रमाणे कुठलाही त्वचारोग म्हणजे असेल तुम्हाला तर त्यावेळेला किंवा तुम्हाला त्या ठिकाणी जर समजा खाज येत असेल, म्हणजे आता एखाद्या वेळेला किडा चावतो, आपण कुठे बसलेले असतो बागेत वगैरे तिथे किडा चावतो किंवा मुंगी चावते असं काहीतरी होतं, तर त्यावेळेला तिथं जर खाज येत असेल किंवा आणखीन कुठलाही त्वचारोग तुम्हाला जर असेल त्या ठिकाणी जर तुम्ही व्हिटॅमिन ई ही कॅप्सूल असते बघा, ती कॅप्सूल फोडून त्याच्यातलं जर तेल, रंग हिरव्या रंगाची ही कॅप्सूल असते, ती जर फोडून त्याच्यातलं तेल तुम्ही त्या ठिकाणी त्या खाजेला जिथे तुम्हाला जिथेही खाज येते तिथे तुम्ही जर लावलं तर लगेचच तुम्हाला फरक पडतो आणि ती त्वचा परत पूर्ववत होते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही आता अगदी छान लक्षात ठेवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की हा लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांपर्यंत ही माहिती पाठवा, म्हणजे त्यांना हे रोजच्या आपल्या जीवनातले जे त्रास आहेत, छोटे छोटे त्रास, पण त्याचे खूप मोठे मोठे आपल्याला नंतर परिणाम दिसतात. त्यापेक्षा ते आधीच जर आपण पटकन सावरले आणि वेळीच त्यांना जर आवरले तर हे पुढे त्रास जास्त वाढणार नाहीत. तुम्ही नवीन असाल तर हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅनलला बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचे नवीन व्हिडिओ असेच तुम्हाला माहितीसह परत प्राप्त होतील. धन्यवाद.